गावाच्या बाजूला पसरलेली ती सुंदर अशी भातशेती इथलं निसर्ग सौंदर्य वाढवत होती आणि शेतांच्या तुकड्यांमध्ये टप्प्याटप्प्यात पावसाचं पाणी हळुवारपणे वाहत होतं. दुरूनच भोरगिरीच्या त्या सुंदर डोंगरदऱ्या साद घालत होत्या. पुढे जाताच दरीतून आलेल्या पाण्याचा एक मोठा ओहोळ दिसला, ज्यामुळे हा संपूर्ण परिसर एक स्वप्नवत जागा असल्यासारखा वाटत होता. या प्रवाहाच्या बाजूने पुढे पुढे गेल्यास प्रवाहाच्या आणखी सुंदर निर्मिती दिसतात.
आपण आलोय खेड तालुक्यातल्या भोरगिरी येथे आणि भोरगिरी किल्ल्याच्या जवळ असलेला हा आहे भोरगिरी वॉटरफॉल. आणि बघू शकता, हे असं पूर्ण पाणी खूप सुंदर प्रकारे वाहतंय इकडं आणि खूप एक सुंदर लँडस्केप तयार झाली इकडं आणि अगदी फेसाळणारं पाणी वाहतंय. जास्त खोल सुद्धा नाही, अगदी उथळच पाणी आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्विमिंग सुद्धा करू शकता. इकडे बघू शकता तुम्ही, इकडे लोक खूप जास्त एन्जॉय करतायत. जास्त काही तर रिस्क नाही, फक्त घसरून पडण्याचे वगैरे एवढीच रिस्क आहे, कारण इकडं दगडांवरून पूर्ण शेवाळ झालेलं आहे. त्याच्यामुळे फक्त जपून इथं एन्जॉय केलं तर ही जागा खूप मस्त आहे आणि फॅमिली सोबत आलात तर आणखी खूप मज्जा येईल तुम्हाला. हे आणि तिकडे एक वॉटरफॉल सुद्धा आहे समोर, जो वरतून कोसळतोय या दरीमध्ये आणि थोडं पाणी सध्या कमी झालंय, पावसाला देखील सुरुवात झाली आपण. तर बघूया आणखी आपण एक्सप्लोअर करूया हा भोरगिरीचा परिसर. चला.